अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा यासह विविध मागण्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. या मागण्यांचं निवेदन आज कोल्हापूर जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि प्रकल्प अधिकाऱ्यांना देण्यात आलं. याबाबत येत्या पंधरा दिवसात निर्णय झाला नाही तर उग्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस हे गेल्या अनेक वर्षांपासून शासनाच्या सर्व योजनांची जबाबदारी सांभाळून काम करत आहेत. मात्र त्यांच्या प्रलंबित मागण्यांकडे शासनाकडून दुर्लक्ष झालंय. त्यामुळे संतप्त झालेल्या कर्मचाऱ्यांनी आता संघर्षाची भूमिका घेतली आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या राज्याच्या वैधानिक कर्मचारी असून त्यांना शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्यावा, त्या अनुषंगानं त्यांना वर्ग तीन आणि वर्ग चारचं वेतनमान तातडीनं लागू करावं, ग्रॅच्युइटी आणि पेन्शनबाबत लवकर निर्णय घ्यावा, पन्नास टक्के पर्यवेक्षक पदं अंगणवाडी सेविकांमधूनच तत्काळ भरावीत, प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजनेचं काम अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडून करून घेऊ नये, आजारपणातील रजा लागू कराव्यात, चेहरा ओळख प्रणाली आणि पोषण ट्रॅकर पद रद्द करावं, अंगणवाड्यांची वेळ सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच अशी एक समान करावी, प्रलंबित प्रोत्साहन भत्ता तातडीनं वितरित करावा अशा मागण्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी युनियन कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीनं करण्यात आल्या आहेत. या मागण्यांचं निवेदन आज जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी सुजित कुमार इंगवले आणि प्रकल्प अधिकारी राहुल निपसे यांना देण्यात आलं. याबाबत येत्या पंधरा दिवसात योग्य निर्णय झाला नाही तर उग्र आंदोलन छेडलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीशचंद्र कांबळे, सचिव शुभांगी पाटील, दिलदार मुजावर, मीना पवार, रेखा पाटील यांच्यासह अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी उपस्थित होते.